पाहू शकाल आपण नवीन पिंजरे आणलेले आहेत खेकड्यासाठी. पिंजरा कसा आहे तुम्ही पाहू शकाल. तर अशा प्रकारे बेट बांधून झालंय. आता हा जो दरवाजा आहे तो बंद करून घ्यायचा. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपले सगळे ट्रॅप काढून झालेत आणि प्रत्येक ट्रॅपमध्ये 2, 3, 4 असे खेकडे गेलेले आहेत. पाहू शकाल अशा प्रकारे आता आपण कालवण तयार होण्यासाठी ठेवलेलं आहे बघा. गरम पाणी टाकले त्याच्यामध्ये आणि रस्सा सुद्धा चांगला झालेला आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढे त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन खेकडे पकडण्याचे ट्रॅप. मित्रांनो, हे नवीन ट्रॅप कशा प्रकारे आहेत, या ट्रॅपमध्ये खेकडे कशा प्रकारे पकडले जातात आणि पकडलेल्या खेकड्यांची रेसिपी कशा प्रकारे बनवली, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, पाहू शकाल आपण नवीन पिंजरे आणलेले आहेत खेकड्यासाठी. पिंजरा कसा आहे तुम्ही पाहू शकाल. नवीनच आणलेत आता आपण. तर एकूण आपण 4 पिंजरे आणलेले आहेत बघा खेकड्यासाठी. एकदम मीडियम साईजचे आहेत आणि तारेचे आहेत हे बघा. आणि त्याचं जे तोंड आहे ते बांबूचं आहे बघा. अशा प्रकारे हा पिंजरा आहे, छोट्यात छोटा एकदम. तर आता या पिंजऱ्यांना आपण हे हिरव्या कलरचं जे नेट आहे ते आपण याला शिवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बेट बांधून आपण खेकडे पकडण्यासाठी ओढ्याला जाणार आहोत. तर अशा प्रकारे हे पिंजरे आहेत. एक वेळेस पिंजरा व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही.
माझा एक व्हिडिओ काढा चित्राच्या बरोबर.
तर मित्रांनो, याचा जो दरवाजा आहे तो इकडे आहे बघा, पाठीमागून ठेवलेला आहे. अशा प्रकारे ओपन होतो, क्लोज होतो. तर मित्रांनो पाहू शकाल अशा प्रकारे आपण पिंजऱ्यांना ग्रीन नेट शिवून घेतलेलं आहे बघा. आणि बेट लावण्यासाठी इकडनं जागा आहे आणि खेकडे काढण्यासाठी पण हीच जागा आहे बघा, पाहू शकाल. तर बाळाने आता ट्रॅप आणलेले आहे सगळे आणि सगळ्यांना आपण नेट अशा प्रकारे शिवून घेतलेलं आहे बघा चारी साईडने. तर आता त्याच्यामध्ये बेट लावून घेऊया आधी. आपण बेटसाठी पाहू शकाल चिलापी मासे आणलेत आणि 4 कापड आहे, त्याच्यावर आपण हे 3-3 चिलापी ठेवलेले आहेत. या कापडामध्येच आपण त्याला गुंडाळून ट्रॅपमध्ये बांधणार आहोत. तर आता हे चिलापी मासे आहेत ते कापडामध्ये बांधून घेतो आधी आणि मग ट्रॅपला बांधूया. मित्रांनो पाहू शकाल आपण अशा प्रकारे जे चिलापी होत्या त्या कापडामध्ये बांधून घेतलेल्या आहेत हे बघा. आणि आता हे आपण ट्रॅपमध्ये बांधून घेतोय.
एवढं खूप ठेवायचं.
ट्रॅपमध्ये बांधताना आहे ना आपण इथं बांधतोय बरोबर मध्यभागी. थांब थांब, हे बघा. असं पलीकडनं बरोबर दरवाजाच्या समोर येत आहे बेट, पाहू शकाल. तर अशा प्रकारे आपण हे बेट बांधून घेतोय. तर अशा प्रकारे बेट बांधून झालंय. आता हा जो दरवाजा आहे तो बंद करून घ्यायचा आणि तो सुद्धा बांधून घ्यायचा आहे. आणि याचा रिझल्ट कसा आहे, नवीन ट्रॅप असल्यामुळं रिझल्ट यायला थोडा वेळ लागेल.
नवीन ट्रॅपमध्ये थोडा वेळच लागतोय खेकडे जाण्यासाठी. जेवढा जुना ट्रॅप होतो तेवढे खेकडे जास्त जातात याच्यामध्ये. अशा प्रकारे आपला ट्रॅप आता रेडी झालेला आहे लावण्यासाठी. पाहू शकाल बरोबर दरवाजासमोरच बेट बांधलेलं आहे. इकडनं तुम्हाला परफेक्ट दिसन. अशा प्रकारे इथं बेट बांधलं आहे आणि मागचं दारसुद्धा आपण बंद करून अशा प्रकारे ट्रॅप तयार केलेला आहे. तर सगळे ट्रॅप अशा प्रकारे तयार करून घेतो आणि पटकन ट्रॅप लावायला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पिंजरे लावायला. बाळ चाललंय बघा डोक्यावर घेऊन. ट्रॅप लावायला चाललोय खेकड्यांचे. राहिलेले 3 मी घेतोय आणि आपण आपल्या शेताच्या कडेला जो ओढा आहे, तलाव आहे, तिथंच हे ट्रॅप लावणार आहोत. काल खाली ओढ्याच्या इकडं आलोय आता. या शेतामध्ये आपण भुईमुग लावलेला आहे. आता 3 राहिलेत, 3 मधला पण एक घेऊया लगेच.
दोन.
हा इथं समोरच हे करूया. इथूनच टाकून देऊया. दुसरा ट्रॅप आपण इथं टाकलेला आहे. या झाडांना बांधून ठेवतो. ठीक आहे, चौथा पण लागलेला आहे आणि दोरी बांधून घेऊया. ओके, तर अशा प्रकारे आपले चारही ट्रॅप लावलेले आपण आणि बऱ्यापैकी अंधार झालेला आहे. तर आता सकाळी भेटूया. तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे, 8 वाजून गेलेत. आपण खूप चाललो आता
इकडे इकडे यायला,
पिंजरा यार आहे.
इकडे यायला.
चला मुंगळ्या, यो यो
या.
यो.
पहिला पप्पा त्या तू लावलेला आहे सकाळी तिकडचा इकडं.
इथं जी दोरी बांधलेली आहे बघा, त्या दोरीच्या इथं हा ट्रॅप आहे. हाय ट्रॅप आहे. खाली हिरवं हिरवं दिसत असेल बघा तुम्हाला, तो ट्रॅप आहे.
तेव्हा 3 खेकडे आहेत त्याच्यामध्ये, दिसत असतील आपल्याला. तेव्हा आणि साईज पण चांगली गेलेली आहे बघा, 3 आहे त्याच्यात. पुढं बघूया, त्याच्यामध्ये पण आहेत. तेव्हा 3च आहेत याच्यात पण, 4 आहे, 4 सॉरी 4 खेकडे याच्यात. होय चलो, 4. हा 4 गेलेले आहे दुसऱ्यात. आता एक जो आहे तो वरती मांडला होता आपण, तो पहिला काढून घेऊया. तो इकडं वरती ठेवला होता, तेव्हा इथं येतो. ट्रॅप काढून घेऊया. याच्यामध्ये पण आहेत बघा, याच्यामध्ये भरपूर दिसतं ते, 7-8 तरी आहेत याच्यात. तेव्हा एकच नंबर. याच्यामध्ये पण बऱ्यापैकी गेलेले आहेत. हे बघा, शेवटचा आपण इथं बांधलेलं आहे खाली. हो, इथं बांधून ठेवलं होतं आणि ट्रॅप इकडनं टाकलं होतं. याच्यात पण आलेत 2 2 3 3 आलेले आहेत. 4 आहेत, 4 पण मीडियम साईज आहे, 5 आहेत.
तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपले सगळे ट्रॅप काढून झालेत आणि प्रत्येक ट्रॅपमध्ये 2, 3, 4 असे खेकडे गेलेले आहेत. तर आता हे खेकडे काढून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकाल 4 ट्रॅपमध्ये आपल्याला एवढे खेकडे सापडलेले बघा. आणि ट्रॅप नवीनच होते, पहिल्यांदाच लावले होते, तरी पहिल्या वेळेस एवढे खेकडे मिळालेत. तर अशा प्रकारे एकदम चांगल्या प्रकारे हा रिझल्ट आहे, पाहू शकाल. तर आता घरी जाऊया, चला.
आता पेटते बरं.
ते ठेवायचं मग ते उद्या नेऊ ना. काय केलं तुला, काय केलं सांग ते?
होते दुसरे ते
डसली ती कोणची
मग ते साईज
मट्टी साईज. आता काय करायचा, कोण करील?
वड्याच बब्बी मम्मी.
हा हा. तर मित्रांनो पाहू शकाल खेकडे साफ करून घेतलेले आहेत आणि इकडे आपण मांदा सुद्धा काढलेला आहे खेकड्यांचा. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपण तेल टाकून घेतोय.
बस.
तेल घेतलंय सगळ्यात पहिलं. मसाले काढून घेतोय. कांदा लसूण मसाला आहे, त्याच्यानंतर ह्यो कोणता चिकन मसाला आहे थोडासा, मिरची पावडर, हळद आणि मीठ. जे खडे मसाले आहेत ते सगळे आपण ही जी मिरची पावडर आहे मिरची पावडरमध्ये ॲड केलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि एक्स्ट्रा फक्त आपण चिकन मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला थोडासा, हळद आणि मीठ. आणि आता आपलं तेलसुद्धा गरम व्हायला लागलेलं आहे बघा. आता मसाले तेलात आपण परतून घेऊया. मिरची पावडर आपण घरच्या घरीच बनवलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी ॲड केल्या, त्याच्यामुळं खडे मसाले जास्त वापरायची गरज पडत नाही आहे. आणि आता जे खेकड्याचं मांद होतं ते त्याच्यामध्ये ॲड करतोय.
आणि त्याच्याबरोबर आपण खोबरं, कांदा, लसूण भाजून त्याचं वाटण तयार केलेलं आहे बघा. तर आता हे वाटण आपण त्याच्यामध्ये मिक्स करतोय. खोबरं, कांदा, लसूणचं वाटण आहे आणि थोडेसे शेंगदाणे सुद्धा टाकलेले आहे त्याच्यात. हे वाटण सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे आता. तर आता खेकडे टाकून घेऊया. खेकडे आपल्याला मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. नांगे तुम्ही पाहू शकाल किती मोठे नांगे आहेत त्याला. बाळाला आधी आम्ही हे नांगे मिठामध्ये शिजवून देत होतो. आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आहेत बघा, जे जुने व्हिडिओ आहे 2-3 वर्षापूर्वीचे, त्याच्यामध्ये आपण मिठामध्ये नांगे शिजवून बाळाला देत होतो, लहान होती तेव्हा ती. आणि आता कालवण खायला लागली त्याच्यामुळं कालवणच बनवतोय. लहान मुलांसाठी जेव्हा खेकडे देतो तेव्हा मिठामध्ये शिजवून द्यायचं नांगे आणि त्याच्या ज्या पाकोडे आहेत, पाय असतात ते मिठामध्ये शिजवून द्यायचं. लहान मुलं एकदम चवीने खातात. मीठ आणि हळद टाकून त्याचं उकळून घ्यायचे आणि ते लहान मुलांना खायला द्यायचे. इकडे पाहू शकाल आपण पाणी गरम करून ठेवलेलं आहे कालवणामध्ये टाकण्यासाठी, जेणेकरून त्याच्यामुळं कालवणाची चव फुटत नाहीये, मसाल्याची चव आहे तीच राहते. त्याच्यासाठी आपण कालवणामध्ये गरम पाणी वापरतोय. तर पाहू शकाल अशा प्रकारे आता आपण कालवण तयार होण्यासाठी ठेवलेलं आहे बघा. गरम पाणी टाकले त्याच्यामध्ये आणि रस्सा सुद्धा चांगला झालेला आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढे त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
तर पाहू शकाल अशा प्रकारे आपलं खेकड्याचं कालवण जे आहे ते आता तयार झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आपण टेस्ट करून पाहूया. तर मित्रांनो आता जेवण करतोय, पाहू शकाल. नांगे काढून घेऊ आधी, बाळाला सोलून देऊ आणि नंतर मग आपण खाऊया. बाळाला ताट करून दिलंय बघा, आता तिला नांगे सोलून देऊया. तर नांगा सोलून दिलाय. कसं झालंय?
एक दोन नंबर.
हा नंबर.
नंबर.
तर मित्रांनो आता आम्ही जेवण करून घेतो. बाजरीची भाकर आहे बघा आणि भात पण आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. असं उलटा फिरवून असं तर खाय आता.
हॅलो.